आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
पुन्हा एक लाचखोर आरटीओ व दलाल एसीबीच्या जाळ्यात. राज्यातील परिवहन विभागात अर्थात आरटीओ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवायांमध्ये टॉप टेनमध्ये समाविष्ट झाले असून गेल्या तीन ते चार महिन्यात तब्बल पाच कारवायांमध्ये एकूण दहा ते बारा अधिकारी दलालांवर एसीबीनं लाचखोरींच्या प्रकरणात कारवाया केल्या आहेत. भ्रष्टाचाराच्या बाबतीत महसूल व पोलीस विभागानंतर तिसरा क्रमांक हा राज्यातील परिवहन विभागाचाच लागतो. केवळ विदर्भातीलच आरटीओ भ्रष्टाचारी आहे असं नव्हे, तर मराठवाड्यातील आरटीओ देखील सर्वसामान्य लोकांकडून पैसे खातात, हे काल परवा झालेल्या कारवाईवरून सिद्ध झालं आहे. चंद्रपूर, यवतमाळ व भंडारदरानंतर आता छत्रपती संभाजीनगरमधील आरटीओ यांनी सुद्धा एसीबीकडे आपले खातं उघडलं आहे. राजू मुरलीधर नागरे, वयवर्ष एकोणचाळीस, मोटार वाहन निरीक्षक वर्ग दोन, नेमणूक प्रादेशिक परिवहन कार्यालय छत्रपती संभाजीनगर, मूळ राहणार बेलांझा अपार्टमेंट, पहिला मजला, महात्मा नगर, नाशिक. संदीप रामदास ढोले, वयवर्ष बेचाळीस, धंदा खाजगी एजंट, प्रादेशिक परिवहन कार्यालय छत्रपती संभाजीनगर, राहणार साईदीप नगर, रो हाऊस नंबर आठ, शिवांशी रेसिडेन्सीच्या बाजूला, बीड बायपास, छत्रपती संभाजीनगर. या आरटीओ व त्याचा दलाल असलेल्या व्यक्तीला एसीबीनं अहिल्यानगरच्या युनिटनं लाचेची रक्कम घेत असताना दलालाला पंचासमक्ष रंगेहात अटक करण्यात आली. सदरहू प्रकरणातील तक्रारदार यांचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय असून त्यांचे मालकीचे आयशर कंपनीचे सहा चाकी वाहन आहे. सदर वाहनानं तक्रारदार हे तुरीची डाळ व इतर कडधान्यांनी जालना ते मुंबई अशी वाहतूक करतात. तक्रारदार यांचं वाहन छत्रपती संभाजीनगरच्या हद्दीतून सुरळीत चालू द्यायचं असेल व तक्रारदार यांच्या वाहनावर ओव्हरलोडची कारवाई होऊ द्यायची नसेल तर हप्ता द्यावा लागेल, असं सांगून आरोपी संदीप रामदास ढोले, खाजगी एजंट, प्रादेशिक परिवहन कार्यालय छत्रपती संभाजीनगर यानं राजू नागरे, मोटार वाहन निरीक्षक, प्रादेशिक परिवहन कार्यालय छत्रपती संभाजीनगर याच्याकरता वीस हजार रुपये लाचेची मागणी केली होती. तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे आरोपी यांच्या विरुद्ध लाच मागणीची तक्रार नोंदवली होती. दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी लाच मागणीची पडताळणी करण्यात आली होती. दरम्यान आरोपी संदीप रामदास ढोले यानं राजू मुरलीधर नागरे, मोटार वाहन निरीक्षक, प्रादेशिक परिवहन कार्यालय छत्रपती संभाजीनगर याच्याकरता तक्रारदार यांच्याकडे वीस हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती अठरा हजार रुपये लाचेची मागणी केली. दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी केलेल्या लाच मागणी पडताळणी दरम्यान राजू मुरलीधर नागरे यानं आरोपी संदीप रामदास ढोले यास सुविधा पुरवल्याचं निष्पन्न झाले.
दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलेल्या सापळा कारवाई दरम्यान आरोपी संदीप रामदास ढोले यानं तक्रारदार यांच्याकडून अठरा हजार रुपये लाचेची रक्कम स्वीकारली. यासाठी राजू मुरलीधर नागरे, मोटर वाहन निरीक्षक यानं लाचेची रक्कम स्वीकारण्यास संदीप रामदास ढोले यास प्रोत्साहन दिल्याचं निष्पन्न झाले असून लाचखोरी प्रकरणी दोन्ही आरोपींविरुद्ध वेदांतनगर पोलीस स्टेशन, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.